रामकृष्ण हरी माऊली. varkari एकमेकांना माऊली नावाने हाक का मारतात? एकमेकांच्या पाया का पडतात? लहान थोर असा विचार न करता varkari एकमेकांना माऊली हाक मारतात आणि एकमेकाच्या पाया पडतात. मग अगदी एक वयोवृद्धही सहा सात वर्षाच्या चिमुरड्याच्या पाया पडतो. आषाढी vari सुरू झाली आहे आणि आता वारकऱ्यांची पावलं पंढरीच्या दिशेने रवाना झाली आहेत. माऊली या शब्दातच करुणा आणि प्रेम यांचा संगम आहे. माऊली म्हणजे आई. आपल्या आईला आपण हाक मारतो ती निष्कश निष्कपट असते, त्यात कोणतेही कपट नसते. संतांनाही आपल्या विठुरायाला माऊली अशी हाक मारली आहे. आषाढी पालखी सोहळा हा आपल्या संतांच्या दाखवलेल्या वाटेवरून चालण्याचा सोहळा आहे. जगात एकमेव पायी vari अशी आहे जिथे संतांच्या पादुका अक्षरशः डोक्यावर घेऊन vari केली जाते. मग जर संतांनी अर्थात dnyaneshwarmaharaj किंवा तुकाराम महाराजांसारख्या संत श्रेष्ठांनी विठुरायाला माऊली अशी अर्ध साथ घातली असेल तर तीच शिकवण आजच्या युगातही कायम राखली गेली आहे. त्यामुळे सर्व varkari एकमेकांना माऊली म्हणून हाक मारतात. ही झाली एक बाजू. मात्र दुसरी बाजू अशी आहे की varkari एकमेकांना माऊली हाक मारतात किंवा एकमेकाच्या पाया पडतात पडताना वय पाहत नाहीत. यामागची धारणा अशी आहे की आषाढी वारीत खुद्द pandurang आपल्या निस्सीम भक्ताला शोधण्यासाठी pandharpurहून बाहेर पडतो आणि वारीच्या काळात तो कोणत्याही रूपात समोर येऊन उभा टाकतो. अशा वेळेस तो एखाद्या लहान मुलाच्या रूपातही येतो किंवा एखाद्या जख्ख म्हाताऱ्याच्या रूपातही येतो, अशी वारकऱ्यांची श्रद्धा आहे. विठ्ठल आला तर त्याच्या चरणाशी किमान आपला नमस्कार जावा म्हणून varkari वय न पाहता एकमेकांना माऊली म्हणून एकमेकाच्या पाया पडतात. ही त्यातली दुसरी बाजू. रामकृष्ण हरी.